बातमी आहे Junnar तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथून. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र ओझर येथील गणपती बाप्पांचा जन्मोत्सव सोहळा व द्वार यात्रा संपन्न होत आहे. चार सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हा जन्म सोहळा संपन्न होत आहे. यामध्ये प्रामुख्याने बाप्पांची द्वार यात्रा व जन्मोत्सव सोहळ्यास विशेष असे महत्त्व आहे. बाप्पांची द्वार यात्रा प्रामुख्याने उंब्रज, धनगरवाडी, शिरोली व ओझर, नवीन गावठाण, आंबेराई येथे जाते. या द्वार यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हजारो गणेश भक्त या द्वार यात्रेस अनवाणी चालत बाप्पांचा जय जयकार करत ही द्वार यात्रा पूर्ण करतात. या द्वार यात्रेस साधारणतः हजारो वर्षाची परंपरा आहे. उंब्रज, धनगरवाडी व शिरोली ग्रामस्थांनी अतिशय जल्लोषमय वातावरणात लेझिम खेळत, महिलांनी फुगड्या खेळत गणपती बाप्पांची भजने व पदे म्हणत बाप्पांच्या पालखीचे स्वागत केले. तसेच सर्व गणेश भक्तांसाठी या सर्व ग्रामस्थांनी खिचडी, केळी, वेफर्स, शुद्ध पाणी, चहाची व्यवस्था केली होती. या द्वार यात्रेस बबनराव थोरात, गणेश कवडे, सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, माऊली खंडागळे, मकरंद पाटे या राजकीय तसेच सामाजिक, शैक्षणिक व कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यक्तींनी आपली उपस्थिती लावली होती. त्याचप्रमाणे या द्वार यात्रेत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ओतूर पोलिसांनीही चोख असा बंदोबस्त यावेळी ठेवला होता. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी अध्यक्ष बाळासाहेब कवडे, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. गणेशोत्सव आमची तयारी चालू झालेली आहे आणि आज दुसरा दिवस आहे. आसराई देवीच्या दर्शनाला गणरायाला गणेशोत्सवानिमित्त आम्ही आसरादेवी माहेरवाशीन व्हावी आणि गणेशोत्सवासाठी त्यांची हजेरी असावी म्हणून त्यांना न्याय नेण्यासाठी आलेलो आहोत. धनगरवाडी त्या ग्रामस्थांनी आमचं खूपच जोरदार स्वागत केलेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर आमचे सगळे विश्वस्त आहेत. गणेशोत्सवाच्या तयारी जोरात चालू आहे आणि सर्वांना एक निमंत्रण गणेगावकरांना आम्ही देत आहोत की गणेशोत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं.
मी सूर्यकांत रवळे, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचा विश्वस्त. या नात्यानं मी अनेक वर्ष विश्वस्त पदावरती या ठिकाणी काम केलेलं आहे. पण आश्रय मातेच्या दर्शनासाठी प्रतिवर्षी आमचे ओझर ग्रामस्थ, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्त प्रत्येक ठिकाणी उंब्रज असेल, धनगरवाडी असेल, शिरोली असेल किंवा आमराई असेल या ठिकाणी जात असतो. आणि हा गणपती उत्सव प्रथेप्रमाणे निमंत्रित करायला आपल्या बहिणीला गणपती बाप्पा येत असतो आणि त्याच्यासमेत लाखो भाविक आज अनुवानी पायाने या ठिकाणी येत असतात. ही आमची ओझरची परंपरा आहे. अतिशय उत्साहामध्ये हा गणेशोत्सव आज साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात या विघ्नहराचं नाव सर्वांच्या तोंडपाठ आहे. हा नवसाला पावणारा गणपती, त्याच्यामुळं बरेच भाविक या ठिकाणी येत असतात आणि आज आम्ही या ठिकाणी धनगरवाडी या ठिकाणी आलेलो आहे. या ग्रामस्थांनी अतिशय उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं, गणरायाचं स्वागत केलं. त्यामुळं आम्ही सर्व ओझरकर मंडळी खुश आहोत. धन्यवाद.
ह्यावर्षी सालाबादप्रमाणे ओझर या ठिकाणी श्रींच्या जन्मोत्सवानिमित्त अगदी भव्यदिव्य अशा कुस्ती स्पर्धेचं लाल मातीवरच्या कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. जवळपास तीन लाखाच्याही पुढे बक्षिसं ही ओझर देवस्थान आणि ग्रामस्थ मंडळी ओझर यांच्यातर्फे पैलवान मंडळींना, पैलवान किंवा कुस्ती शौकीनांना पाहण्यासाठी हा स्पेशल स्टेडियमसारखा आखाडा तयार केलेला आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात याही वर्षी कुस्त्यांचा जंगी असा आखाडा इथे होणार आहे. सर्व व्यवस्था आमच्या विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने आणि ओझरकर ग्रामस्थांनी तसेच ट्रस्टच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी व्यवस्थित पार पाडण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं नियोजन या गणेश जन्मोत्सवाचं होणार आहे. मंगलमय प्रसन्न अशा वातावरणात हा गणेश गणेश जन्मोत्सव साजरा होणार आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मी तर म्हणेल दरवर्षीपेक्षा ह्या वर्षीचा पब्लिकचा ओघ हा खूप जास्तच वाटतो आहे आणि त्यांच्या आगमनासाठी केलेली सोय, येणारे समजा बा त्यांचं पार्किंगची सोय असेल, त्यांच्या भोजनालयामध्ये त्यांच्या प्रसादाची सोय असेल, निवासाची सोय असेल, स्वच्छतेच्यासाठी असेल, त्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस स्टेशनमार्फत आणि होमगार्डची काही सोय केलेली आहे.
निवासाची.
आता उद्या जर समजा आपल्याला वाटलं की पावसाची काही अडचण झाली तर आपण त्यांच्यासाठी पार्किंगची सोय थोडीशी दूरवर करून शालेय विघ्नहर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांना आपण चार बसेसची पण सोय करण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि कुठल्याही भाविकाला कुठलाही कुठल्याही प्रकारचा त्रास न होता त्यांना ह्या जन्मोत्सवाचा जास्तीत जास्त आनंद घेता येईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि आज श्रींच्या दोन हजार चोवीसच्या जन्मोत्सव धनगरवाडी येथे आज त्यांच्या बहिणीला आपण आमंत्रणासाठी येथे आलो आणि ते त्याचबरोबर धनगरवाडी ग्रामस्थांनी आमचं जे जल्लोषामध्ये स्वागत केलं त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहोत आणि त्यांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत आणि त्यांनी आमचं त्या निमंत्रणाचा स्वागत स्वीकार करावा. धन्यवाद.